आज मी माझ्या देवघरामध्ये एका नवीन मंगल कलशाची स्थापना करणार आहे. तर चला बघूया की मंगल कलश कसा स्थापन करायचा.
आधीचा जो नारळ होता त्याला कोंब आलेला होता, त्याच्यामुळे मी त्याला एका कुंडीमध्ये लावलं आणि नंतर दुसरा नारळाची स्थापना केली. तर मी मंगल कलशाची स्थापना का करते, तर खूप छान आणि प्रसन्न आपल्या हातून आपल्या कुलदैवतेची सेवा घडावी म्हणून आपण मंगल कलश स्थापन करतो आणि खूप छान प्रसन्न वातावरण घरामध्ये होतं, त्याच्यासाठी मंगल कलशाची स्थापना करते. आणि जे आपण करतो ते आपले मुलंही बघतात आणि आपला आपले मुलं म्हणजे आपला एक आरसाच असता. आरसा जसा आपल्याला प्रत्येक गोष्ट दाखवतो तसं आपले मुलं आपल्याला पुढे चालून आपले संस्कार दाखवत असतात. त्याच्यामुळे आपण मुलांसमोर ज्या काही देवघरामध्ये हो किंवा घरामध्ये जे काही बोलतो किंवा ते ऐकतात तसंच त्या बोलायला लागतात. त्याच्यामुळे आपण जसं जसं आपण देवघरामध्ये कुठली गोष्ट करतो, देवाची पूजा असो किंवा कुठल्याही गोष्टीची स्थापना असो, ही त्यांच्यासमोर केल्यामुळे त्यांनाही खूप छान वाटतं आणि त्यांना एक आपली संस्कृती समजते. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी आराध्यासमोर प्रयत्न करते करण्याचा. आणि मेन म्हणजे सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तिचं श्रीसुक्त आज पाठ आहे, ते पण मी रोज तिला म्हणायला लावते म्हणून तिचं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला? बाय.